नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज सकाळी सकाळी आज खूप छान मूड आहे माझा आणि खूप छान सकाळ, रम्य अशी सकाळ झालेली आहे. आणि आज कुरड्या फायनली म्हणजे सगळं प्रोसिजर झालेलं आहे. चीक वगैरे गाळून झालेला आहे. आता तो चीक फोडून पण थोड्या वेळाने मी फोडून ठेवेल. तर मग मला सकाळी सकाळी उठल्याबरोबर पहिलं आता ह्या अंगणामध्ये कुरड्या बनवायच्यात, त्याच्यामुळे मी सगळी झाडलोट करून घेते. खूप मोठं अंगण आहे, खूप वेळ लागतो. तर सकाळचे 5:30 वगैरे वाजले होते, मी झाडायला सुरुवात केली. तर 6 वाजेपर्यंत माझं सगळं आवरून झालं होतं. आणि आता इथे कसं कुरड्या घालणार आहेत, त्याच्यामुळे मग इथे माती जी आहे तिची अंगणामधली ती सगळी अशी वाऱ्याने त्या कुरड्यांवरती वाऱ्याने येऊ शकते, म्हणून ती अशी चोपून घ्यायची. कारण जोपर्यंत कुरड्या ओल्या आहेत तर ती ओल्यात जर ती माती किंवा धूळ वगैरे त्याच्यावरती उडली तर ते आपल्याला खायच्यात ते चांगलं नाही वाटणार. म्हणून मी ही माती सगळी व्यवस्थित अशी चोपून घेते. आणि रोज आम्ही असंही झाडांना पाणी घालतो आणि असंही थोडंसं सडा मारतो, पण हा आज जरा जास्त पाणी मारलेलं आहे, कारण ते आपल्याला सगळी जो काही माती धूळ उडणार आहे ती अशी खाली चोपून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे काही पदार्थ आता बनवणार आहोत खाण्याचे पदार्थ ते असे धूळ वाऱ्यामुळे वगैरे उडले नाही पाहिजेत. तर आता अंगणामध्ये आपल्याला आता कुरड्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे मी इथं पलंग वगैरे सगळं आणून घेते, कारण मला एकटीला उचलणार नाही म्हणून मी ह्यांना उठवलं होतं. तर हे आलेत मला मदत करायला आणि मी मस्तपैकी आम्ही दोघांनी तो पलंग वगैरे सगळे आणून आणून सगळं सेट करून ठेवते तोपर्यंत, कारण मग पाणी वगैरे उकळलं की मग ती प्रोसिजर फास्ट करावी लागते, त्याला वेळ त्याला मग थोडंसुद्धा थांबता येणार नाही मला. त्याच्यामुळे मी पटकन ते सगळं सेटअप करून घेते आधी, कुरड्या कुठे ठेवायच्या, कुठे घालायच्यात, ऊन जास्त कुठे येणार आहे. तर अशा पद्धतीने मी सकाळी सकाळी माझ्या सासूबाईंनी मला ती चूल पेटवून दिलेली आहे. तर रोज आम्ही ह्याचं ॲक्च्युली पाण्याला उकळी टाकायला सुरुवात केली. आणि मंडळी, मी जे तुम्हाला सांगणार होते की आधुनिक पद्धतीने कुरड्या बनवायच्या, तर हेच तुम्हाला मी सरप्राईज देणार होते ॲक्च्युली. आता हे जे कुरडाईचं चीक हटायचं जे मशीन मी आणलेलं आहे ते ॲक्च्युली बनवलेलं आहे ते मशीन, आणि खूप छान आणि स्मूथ चीक त्याच्यामध्ये हटला गेलेला आहे. आणि एकही गुठळी म्हणा किंवा गाठ म्हणा काही राहिलेलं नाही आहे. आणि अजिबात कष्ट नाही, काही नाही, हाताला दुखणं नाही, जोर नाही, काय नाही, काय नाही. कारण जेव्हा हा चीक पाण्यामध्ये जातो, जेव्हा पातळ असतो तेव्हा काही वाटत नाही हलवायला, पण जेव्हा तो जड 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 व्हायला लागतो तसं तर खूप हाताला असे ते हटताना तो दंडाला खूप त्रास होतो आणि अजून थोड्या दिवसांनी मला पॉसिबल नव्हतं हे सगळं करणं, त्यामुळे मी हे चिकाची मशीन आधीच घेऊन ठेवलेली आहे. तर मग आता ते हाटून वगैरे सगळं झालं आहे, तो आम्ही छानपैकी ठेवला आहे आणि अशा पद्धतीने मस्तपैकी एकसारख्या कुरड्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहे ते. आणि खूप सुंदर कुरड्याचा चीक जो झालेला आहे तुम्ही बघू शकता, एकही तार अशी त्याची तुटलेली नाही आहे. सगळ्या कुरड्या अगदी व्यवस्थित छान आणि ताळेबंद अशा मस्तपैकी फुगलेल्या आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. ही जी चाळायची गाळायची मेहनत आहे ती इथे दिसून येते. ॲक्च्युली खूप पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहेत. आणि ह्या कुरड्या जेव्हा मी आता ते तेलामध्ये टाकेल तर तुम्हाला मी ते दाखवेल नंतर, जेव्हा मी कधी बनवेल तेव्हा वाळल्यानंतर, तर त्या खूप मोठ्या डब्बल दुपटी तिपटीने फुगणार आहेत, फुलणार आहेत. त्याच्यामुळे ह्या कुरड्या खूप छान झालेल्या आहे, कारण तो चीक इतका सुंदर झालेला आहे, त्याच्यामुळे कुरड्या छान झालेल्या आहेत आणि चाळायची गाळायची ऑफकोर्स तितकी मेहनत झालेली आहे. तर हे जे काही थोडंसं चिकाला थोडंसं काही खरवड वगैरे राहिलेली असते तर ती मला खायला आवडते म्हणून मी जमा करते, गोळा करते, ती पण खरडून घेते, पातेल्याला काही वेस्ट जाऊ देत नाही ॲक्च्युली. आणि मला ते आवडतं खायला, त्याच्यामुळे मी साखर वगैरे घालून खाते, पण आता साखर नाही शक्यतो मला आवडत नाही ते गोड वगैरे, पण मला असंही मिठाचं आवडतं खायला, ते छान वाटतं ते. आणि मी एकटी खाते तर मला सगळे हसतात ते ॲक्च्युली. आणि मी मुलांसाठी पण थोडासा चीक तो उरलेला आहे, ते खाली खरवड राहिलेली आहे, तो थोडासा पातेल्यात काढून घेते, जर कोणी खाल्ला बायचान्स तर, नाहीतर मग मी खाणार आहे, माझे सासरे खाणार आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही खूप छान कुरडया केलेल्या आहेत. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. आणि ते मशीन तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा मला, कारण आम्ही 10च मिनटात कुरड्याचा चीक हाटला होता बिना मेहनतीचा आणि काही कसलंही म्हणजे कसलाही त्रास झालेला नाही आहे. म्हणजे थोडंसं ते धूर वगैरे लागतो चुलीचा, ते गोष्ट वेगळी, पण खूप छान झालेलं आहे. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. Thank you.